विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मग आपापल्या मतदारसंघात मतदारांची भेट घेणं असेल की कार्यकर्त्यांच्या बैठका घेणं असेल, सगळेच नेते आता कामाला लागलेत आणि याच दरम्यान आता सुरुवात झाली आहे ती राजकीय पक्षांच्या यात्रांना. राज्यातल्या बड्या नेत्यांचे महाराष्ट्र दौरे सुरू झाले असल्याचं पाहायला मिळतच आहे, पण त्याचसोबत वंचित बहुजन आघाडीसह भाजप, शिवसेना शिंदे गट तसंच राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार गटानं सुद्धा महाराष्ट्रात यात्रा काढायला सुरुवात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे युती आणि आघाडी असतानाही यात्रा मात्र स्वतंत्र काढल्या जात आहेत हे विशेष. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या राजकीय यात्रांना कसं महत्त्व प्राप्त झालंय याविषयी या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. जसजशा विधानसभा निवडणुकांच्या तारखा जवळ येत आहेत तसतशी राजकीय पक्षांची धाकधूक वाढू लागली आहे. मागच्या काही काळात राजकारणात झालेल्या उलथापालथीमुळे कुठला नेता कुणासोबत आहे, कुठल्या पक्षांची कुणासोबत युती आहे आणि त्यांची चिन्ह कोणती यासारख्या प्रश्नांमुळे मतदारांमध्ये आजही गोंधळ आहेच. तसंच त्यांच्यात फोडाफोडीच्या राजकारणावरून नाराजी सुद्धा प्रचंड आहे. त्यामुळे मतदारांचा कल जाणून घेण्यापासून त्यांना आकर्षित करण्यापर्यंत वेगवेगळे प्रयत्न आता केले जात आहेत. त्यातच आता राजकीय यात्रांनाही ही सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी सुरुवात झाली ती वंचितच्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला. ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे, कुणबी मराठ्यांपासून सावध रहा असं म्हणत वंचितचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी यात्रेच्या सुरुवातीपासूनच manoj jarange पाटील आणि मराठा आरक्षणावर लक्ष केंद्रित केलं. आरक्षण वाचवायचं असेल तर शंभर ओबीसी आमदार निवडून आणा असं म्हणत आंबेडकरांनी मतदारांना साद घातली. इतकंच नाही तर सत्ताधारी तसंच विरोधी पक्षातल्या महाविकास आघाडीला थेट टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. जरांगेंना शरद पवारांनीच उभं केलंय असं सांगत पवारांवर हल्लाबोल केला. अमोल मिटकरी, जितेंद्र आव्हाड यांच्या गाड्या फोडण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्या गाड्या फोडा असं आवाहनही त्यांनी यात्रेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना केलं. लोकसभा निवडणुकीवेळी जरांगेंना पाठिंबा देणारे prakash ambedkar आता विधानसभेपूर्वी मराठा विरोधी भूमिका घेताना दिसतायत. वंचित नंतर आता शरद पवार गटानं सुद्धा रणशिंग फुंकलंय. shiv swarajya yatra नऊ ऑगस्ट पासून सुरू होते. शिवनेरी किल्ल्यावरून सुरू होणारी ही यात्रा शरद पवार गटासाठी सुद्धा महत्त्वाची मानली जाते. लोकसभेला मिळालेल्या घवघवीत यशानंतर आता विधानसभेतही शरद पवारांना आपली जादू कायम ठेवायची आहे. त्यामुळे राज्यातल्या जनतेपर्यंत पोहोचणं आणि महायुतीला टार्गेट करणं हीच रणनीती शिवस्वराज्य यात्रेतून पाहायला मिळू शकते. तर त्याआधी शरद पवार गटाचे प्रतिस्पर्धी असलेल्या अजित पवार गटाच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे. सरकारी योजनांची माहिती घेऊन जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी सुरू झालेल्या या यात्रेचा खरा उद्देश विधानसभा निवडणुकाच असल्याचा दावा करण्यात येतोय.
लोकसभेत दारुण पराभव झालेल्या अजितदादा गटानं आता चांगलीच कंबर कसली आहे. त्यामुळे अर्थसंकल्पातून केलेल्या मोठमोठ्या घोषणा जनतेपर्यंत पोहोचवणं, राज्यातल्या महिला, युवक, शेतकरी, आदिवासी आणि उपेक्षित घटकांशी संवाद साधणं असा प्रयत्न या जनसन्मान यात्रेद्वारे केला जाणार आहे. विशेष म्हणजे अजित पवारांनी विधानसभेसाठी काही खाजगी राजकीय रणनीतिकार नियुक्त केल्याची चर्चा सुद्धा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. राष्ट्रवादीसह भाजपानं सुद्धा संवाद यात्रेचं आयोजन केलंय. भाजपलाही लोकसभेत प्रचंड मोठा फटका बसल्यानं यावेळेस अख्खा महाराष्ट्र पिंजून काढायचा ठरवलंय. केंद्र आणि राज्य सरकारनं केलेल्या घोषणांच्या आधारे मतदारांना आवाहन करण्याचं कार्य भाजपकडून केलं जाणार आहे. मोदी सरकारच्या घोषणांचा अधिक प्रभावीपणे प्रचार करणं या यात्रेचा मुख्य हेतू असल्याचं सांगण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे अनेक नेते यात सहभागी होणार आहेत. याशिवाय मनसे अध्यक्ष raj thackeray ंनी सुद्धा यंदाच्या निवडणुकांना अधिक महत्त्व दिलं असून महाराष्ट्र दौरा सुरू केलाय. तर उद्धव ठाकरे ही लवकरच महाराष्ट्र दौरा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात काय तर आगामी विधानसभा निवडणुकांना घेऊन आता सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत आणि म्हणूनच या निरनिराळ्या यात्रा आणि दौऱ्यांचं आयोजन केलं जात आहे. याचा पक्षांना आता किती फायदा होतो हे तर जनतेनं दिलेला कौलच ठरवू शकेल. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.